श्री स्वामी समर्थ. दिवाळी अगदी दारात आली आहे. फक्त काहीच दिवस उरले आहेत. संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं आहे. घराघरात साफसफाई सुरू आहे. दारं रंगवली जात आहेत. नवीन कपडे घेतले जात आहेत. पण खरी तयारी ही केवळ बाहेरची नसते. मनाची स्वच्छता आणि श्रद्धेचा दिवा पण लावावा लागतो. आणि तो दिवा म्हणजेच महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठण. हे स्तोत्र अत्यंत चमत्कारी आहे. भगवान विष्णूच्या कृपेने हे स्तोत्र ऋषी इंद्राने देवी लक्ष्मीच्या आराधनेसाठी रचले आहे. जेव्हा असुरांनी स्वर्गावर कब्जा केला आणि देवता दरिद्री झाल्या, तेव्हा भगवान विष्णूने हे स्तोत्र देवलोकात सांगितले. हे पठण केल्याने लक्ष्मी देवी पुन्हा देवांवर प्रसन्न झाली. म्हणून हे स्तोत्र महालक्ष्मी अष्टकम म्हणून ओळखले जाते. यातील प्रत्येक श्लोक आई लक्ष्मीचा आशीर्वाद धारण करतो आणि जो हे भक्तिभावाने वाचतो त्याच्या जीवनात कधीही दरिद्रता, दुःख किंवा अपयश राहत नाही. आई महालक्ष्मी ही फक्त धनाची देवी नाही, तिचं प्रेम, तिचं समाधान, तिचं सौंदर्य, तिचं शांती आणि तीच शक्ती आहे. जिथे तिची उपासना केली जाते तिथे अंधार कधी टिकत नाही. जिथे तिचं नाव घेतलं जातं तिथे दरिद्रता, अशांती आणि दुःख नाहीसे होतात. म्हणून दिवाळीच्या या काही दिवसात जर तुम्ही रोज हे महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र वाचलं तर आई लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात स्थिर होईल. घरात सुख, समाधान, संपत्ती आणि शांतीचा वर्षाव होईल. चला तर मग आपण पण सर्वजण एकत्र भक्तिभावाने हे पवित्र स्तोत्र वाचूया. लक्ष्मी मातेच्या कृपेचा हा काळ आहे. फक्त काहीच दिवसात दिवाळीचा दीप प्रज्वलित होणार आहे आणि त्या दिव्यासोबतच आपणही आपल्या अंतःकरणात लक्ष्मी मातेचा प्रकाश पेटवूया. आता मी तुम्हाला हे स्तोत्र वाचून पण दाखवणार आहे. श्री गणेशाय नमः. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञे सर्वरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमुक्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यंतरहित देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्म महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी नमस्तुते. हेच ते पवित्र महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र आहे. याचा प्रत्येक शब्द आई लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन येतो. दररोज सकाळी आणि संध्याकाळी हे स्तोत्र वाचा. आई लक्ष्मीच्या समोर दिवा लावा, फूल अर्पण करा आणि मनातल्या मनात एक भावना ठेवा, आई तू माझ्या घरात स्थिर राहा. दिवाळीला आता काहीच दिवस उरले आहेत. या काही दिवसात जर तुम्ही रोज हे पठण केलं तर लक्ष्मी मातेची कृपा तुम्हावर नक्कीच होईल. घरात आनंद येईल, व्यवसायात वाढ होईल, आरोग्य सुधारेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन शांत होईल. हे स्तोत्र ऋषी इंद्राने रचलेले असून याचा उल्लेख पद्मपुराणात आणि लक्ष्मी तंत्रात सुद्धा आढळतो. हे स्तोत्र लक्ष्मी आराधनेतील सर्वश्रेष्ठ स्तोत्र मानले गेले आहे. म्हणून दिवाळीच्या पवित्र काळात हे स्तोत्र वाचा. आई लक्ष्मीच्या चरणी कृतज्ञतेने नतमस्तक व्हा आणि तिच्या कृपेने तुमचं जीवन आनंद, सुख आणि ऐश्वर्याने फुलून जाऊ दे. जर हे स्तोत्र तुम्हाला वाचायला कठीण वाटत असेल तर दिवाळीला आठ दिवस बाकी आहे. दिवाळीपर्यंत तुमचा पाठ संपूर्ण होऊन जाणार. म्हणून त्यासाठी तुम्ही हे स्तोत्र रोज वाचत राहा, म्हणजे तुम्हाला लक्ष्मी पूजेपर्यंत संपूर्ण पाठ होऊन जाणार. जय श्री महालक्ष्मी नमोस्तुते.